नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी प्रत्येक एकतर राजकारणात होत आहे काय हेच कळत नाही जो पक्ष आज एका पक्षाबरोबर आहे तो पक्ष त्याच्या विरोधात जातो आणि विरोधात गेल्याच्या दिवशी त्यांच्यावर आरोप करायला सुरुवात करतात मग तुम्ही एकत्र का होतात हा पहिला प्रश्न गायवळ प्रकरणात आपण बघतोय की आताच्या घटनेला देवेंद्र फडणवीस म्हणतात की आम्ही ती परवानगी किंवा त्याचा पासपोर्ट दिला नव्हता मग तो गायब कसा झाला आम्हाला माहित नाही लंडनला कसा पळाला आम्हाला माहित नाही तर हे सगळं जे होत ना ते अतिशय गलिच्छ पद्धतीने होत अतिशय किळसवाणी पद्धतीने होत आहे आणि लोकांना हाच प्रश्न पडतोय की आता या राजकारणाचं करायचं काय एकच कळतं सायंटिफिकली जर आपण बघितलं तर कबुतरांच्या इन्फेक्शन म्हणजे त्याचं लंग इन्फेक्शन होऊन क्रिप्टोकोकॉसिस होऊन त्याच्यात अनेक बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊन फंगल इन्फेक्शन होऊन लंग्सला त्रास होतो एवढं मला कळतं म्हणून मी खरं तर जैन धर्माच्या सगळ्या चेस्ट विनंती केली होती कि जा। तुम्ही जाऊन तुमच्या धर्मगुरूंना समजवा की हे चुकीचं आहे पण त्याच्यात सुद्धा राजकारण होतं हत्तीत सुद्धा राजकारण होतं आपल्या ह्याच्यात ह्याच सगळ्या क्षुल्लक गोष्टींवर आपण राजकारण करतो पण नऊ सव्वा नऊ लाख महाराष्ट्र आता जे देणं आहे त्याच्यावर कोणीच बोलत नाही कारण आपले अर्थमंत्री जे आता आहेत ते दहावी पास आहेत त्यांना काहीच कळत नाही की त्याची काय लायबिलिटीज काय एवढे नऊ लाख कोटी आपण परत आणणार कुठून याची आपण कमी करणार कशी त्याच्याकडे त्यांना वेळच नाही किंवा कळतही नसत आणि त्यामुळे हिंदू मुस्लिम आणि ह्या सगळ्या गोष्टी होतात प्रश्न मार्गी लागायचे राहतले वेगळे प्रश्न समोर येतात संगम जगता म्हणाले की दिवाळीची खरेदी फक्त हिंदू बांधवांकडूनच करा मग त्यांना राष्ट्रवादी नोटीस जारी केली चा हे सगळं दुर्दैव आपल्या देशाचं हेच आहे की सगळेच जण धर्माच्या बेसिसवर पहिलं ते विभाजन झालं की हा पक्ष हिंदुत्ववादी हा पक्ष सेक्युलर आणि त्यानंतर जे होत गेले ते अगदी थेट बिहार सारखं महाराष्ट्राची परिस्थिती मी असं नाही म्हणणार की फक्त बीड आणि पुणेच आहे पूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय बिकट होत चाललेली आहे भ्रष्टाचार अमाप झालेला आहे सगळ्यात ज्या यंत्रणा आहेत त्या फक्त वरून फोन आणि हे आपलं नागरिकांचं दुर्दैव आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना लढायचंय पण कसं लढायचं काय लढायचं मला असं वाटतं की विजय कुमार आणि महेश झगड्यांसारख्या लोकांनी एकत्र बसून आता आपल्याला ठरवायला हवं की या देशाला पुढची दिशा आपल्याला चांगली देण्याची गरज आहे कायद्यांना धर्मांतर कराव म्हणून मारहाण केल्याचा थेटल्याचा आरोप आहे नाही मला अत्ताच्या घटनेला त्याची माहिती नाहीये त्यामुळे उधाजच मी बोलणार नाही पण माहिती करून मात्र नक्कीच व्हिडिओ कॉलवर नोटीस जारी केली आहे थेटला असा प्रश्न आहे काल रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये काही व्हिडिओ त्यांनी दाखवलेले ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि सचिन घायवळचं नाव घेतात जो गुंड मिले गायकवाड त्यांच्या स्टेजवर तो व्हिडिओ मी देखील ऐकला आणि त्याच्यात अगदी माननीय कार्यक्रमाला सुरुवात करतो तेव्हा जी यादी वाचतो त्याच्यात मुख्यमंत्री त्यांचं नाव घेतात आणि आज हाच व्यक्ती म्हणजे जे झालंय ते सगळ्या महाराष्ट्राच्या पुढे आहे आणि आताच्या गटकीला तो फरार आहे तर हे सगळं बघताना अतिशय वेदना होतात की आपले मुख्यमंत्री जे आता गृहमंत्री पण आहेत ते जर अशा लोकांना पाठिंबा देत असतील अतिशय वाईट पद्धतीने मला तर म्हणजे खूप धक्का बसलाय आणि मला राग येतो या सगळ्या गोष्टींचा बघून सुद्धा संताप होतो थँक्यू आणि बारा ऑक्टोबर दोन हजार पाच ला आरटीआय हा कायदा आपल्या देशात अंमलात आलाय आणि माहिती अधिकार हा जवळ शंभर देशांमध्ये आहे वेगवेगळ्या प्रकारे आहेत तर तो आपल्या देशात बारा ऑक्टोबर दोन हजार पाच पासून लागू झाला आज त्याला वर्ष पूर्ण झाली पण कायद्यात आता घेतलं जात नाही फार त्याच्यात बदल झाले आहेत कोणी त्याला फारस महत्व देत नाही आणि म्हणूनच मला असं वाटतं की सगळ्या चांगल्या लोकांनी त्याच्या विरुद्ध आवाज उचलून पुन्हा त्याला पहिल्यासारखंच बळ दिलं पाहिजे कारण जर खरी लोकशाही आपल्याला हवी असली तर त्याच्यात आपल्याला माहितीचा अधिकार हा नागरिकांना पूर्णपणे असावा ही त्याच्या मागची भावना आहे तर म्हणून आज पुण्याच्या कार्यक्रमात विजयदादा कुंभार यांनी आज हा कार्यक्रम घेतलाय तर त्या कार्यक्रमाला मी आणि सर इथे उपस्थित आहोत आणि मला असं वाटतं की हा कायदा गुन्हा पूर्ववत पूर्ण ताकदीने करण्यात यावा यासाठी आम्ही आता मागणी करणार आहोत मला एकच प्रश्न विचारावा असा की महाराष्ट्रातलं पोलीस खरंच काही काम करताय का कारण मला आता जर आपण चोरीच एखादं प्रकरण घेऊन पोलीस स्टेशनला गेलो कोणावर अत्याचार झाले म्हणून घेऊन गेलो पोलीस काडी मात्रही काही काम करत नाही पण वरनं फोन आले राजकारण्याचे फोन आले आमदाराचे फोन आले मंत्र्यांचे फोन आले तर तेच पोलीस काम करताना दिसतात पण लोकांसाठी पोलीस यंत्रणा काम करत नाही आणि म्हणूनच मला खरंच आता असं वाटतं की काहीतरी फार मोठा बदल घडून पोलीस यंत्रणांना काम करण्यास जर आपण भाग पाडलं तरच याच्यातनं काहीतरी नवे दिवस येतील कारण आत्ताच्या घटकेला मी बघते ना ते सो कॉल अँटी करप्शन ब्युरो यांची कामं काय तर पाच हजाराची लाच घेताना पकडणं रंगे हात पकडणं दहा हजाराची लाच घेताना रंगे हात पकडणं अँटी करप्शन ब्युरो हे स्कॅम्स इन्व्हेस्टिगेट करतच नाही एसीबी काय ईओब्ल्यू काय सीबीआय काय या सगळ्या यंत्रणा फक्त कॉल वर काम करतात ईडी तर कंप्लीटली म्हणजे त्यांना सांगितलं गेलं आज प्रताप सरनाईक यांच्या मागेला गा आज एकनाथ शिंदेच्या मागेला लागा त्यांना आपल्या भाजप पक्षात परत घ्यायचंय ती एवढी यंत्रणा काम करते त्याच्यापुढे ती यंत्रणा कधीही काम करत नाही कुठचाही विषय चौकशी लागते चौकशी लागली की ते आज तगायत कुठचाही रिपोर्ट बाहेर येत नाही आणि कोणीही जेलमध्ये जात नाही आगामी काळाला दिवाळी आहे सण आहेत खरंच या शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचेल तर नाही अशी देखील शक्यता तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे सरकारच्या पावलांकडे कसं बघताय मला खरंच जेव्हा एवढी जी पूर्ण जे पूर्ण मराठवाडा पट्ट असो विदर्भ असो जिथे एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यानंतर पहिला प्रश्न माझ्या मनात हा सुद्धा की मांट था था आ, आ, ती माणसं आज खाणार काय म्हणून बीड आणि धाराशिव या दोन्ही ठिकाणच्या कलेक्टरशी मी बोलले त्यांच्याकडनं माहिती घेतली मुंबईहून आम्हाला जेवढं पोचवता आलं तेवढ्या त्या कलेक्टर पर्यंत आणि माझ्या इनफॅक्ट मयम गांधी नावाचे जे आमच्या माझे सहकारी होते त्यांनी तिथे थेट कॉर्पोरेट्सला नेऊन मोठ्या प्रमाणावर त्या त्या गावांमध्ये Uh, अनेक गोष्टी पुरवल्या एवढंच नाही तर मी uh, एक uh, चॅनल आहे एबीपी माझा त्यांनी एक कार्य नुसता एक कार्यक्रम घेतला होता त्याच्याकडे त्या कार्यक्रमात uh, असंख्य मुलं जी मुंबई पुढे शिकतायत जी खरं त्यांचे आई वडील मराठवाड्यातले शेतकरी आहेत त्यांची माहिती मी घेतली ती झी चोवीस तास नावाच्या दुसऱ्या ना चॅनलला दिली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही याच्यावर कार्यक्रम करून त्यांना त्या मुलांना मदत पोचेल असं करा माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये त्यांच्या सीएसआर अंतर्गत त्यांना मदतीचा हात दिला आणि एवढंच तर मला वैयक्तिकपणे ना मदत पोचवता आली तर जालन्याची काही मुलं होती त्यांची थेट फी देखील आम्हाला आम्ही दे पोचवलं कारण मुलांना शिकण्याची गरज आहे शेतकऱ्यांना आधार देण्याची गरज आहे आत्ताच सरकार नुसतं त्यांच्याकडे मत फोडण्यासाठी पैसा आहे त्यांच्याकडे राजकारणी फोडण्यासाठी पक्ष पैसा आहे पक्ष फोडण्यासाठी पैसा आहे पण शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसा नाहीये हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं